बिरोबाच्या नावानं चांगभलं. आज वसुबारस म्हणजे गायीची वासराची पूजा केली जाते आणि दिवाळीला खऱ्या अर्थाने सुरुवात केली जाते. ज्या गाई वासराची पूजा केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि सौख्य नांदते. गायीचं पूजन म्हणजे एक पुण्यकर्म आहे. आरेवाडीच्या बिरदेवाच्या दरबारामध्ये सुद्धा अनेक वर्षांपासून खिलार जातीच्या गायी आपल्याला पाहायला मिळतात. बिरोबाच्या मंदिराच्या समोर नंदी मंडप आहे, त्यामध्ये सुद्धा नंदी आपल्याला बसलेला दिसून येतो. आरेवाडीच्या बिरदेवाच्या दरबारामध्ये आज सकाळीच गायी जात असतानाचा टिपलेला एक मोहक असा क्षण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर जो पशुपालक समाज आहे त्याच्या मेंढपाच्या कळपामध्ये सुद्धा आपल्याला गायी दिसून येतात. म्हणजे मेंढपाळ समाज असेल आणि गायी असेल आणि बिरदेवाचं नातं विरतपणे आहे. आत्ताच टिपलेलं बिरदेवाच्या दरबारातील गायीचं शिखराकडे जात असतानाचा एक मनमोहक क्षण आपण पाहूया. बोला बिरोबाच्या नावानं चांगभलं.
झुंजू मुंजू झालं देवाच्या मनात, तेव्हा कुठून त्याने पाठवली ही पहाट.
या उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
रोजची.